नमस्कार सगळ्यांना. अ, आज माझा वाढदिवस आहे आणि मी इथे ह्या मी इथे ह्या मंचवर उभी आहे इतक्या अ, मोठे लोकांबरोबर.
नुकताच साठ आणि एकसष्टावा maharashtra राज्य चित्रपट पुरस्कार सोहळा मुंबईत मोठ्या दिमाखात पार पडला. यावेळी अनेक दिग्गजांचा यथोचित सन्मान करण्यात आला, ज्यामध्ये बॉलिवूड अभिनेत्री काजोलचा देखील समावेश आहे. आपल्या कारकिर्दीसाठी तिला राज कपूर विशेष योगदान पुरस्काराने गौरवण्यात आले. काजोलला हा पुरस्कार तिच्या वाढदिवशी मिळाल्यामुळे तिच्यासाठी हा क्षण संस्मरणीय ठरला. विशेष म्हणजे हा पुरस्कार स्वीकारल्यानंतर तिने आपल्या भावना चक्क मराठीतून व्यक्त केल्या. तिने केलेल्या मराठीतील भाषणाची सध्या सर्वत्र चांगलीच चर्चा सुरू आहे. चला तर पाहूयात काजोल नेमकं काय म्हणाली.
आज माझा वाढदिवस आहे आणि मी इथे ह्या मंचवर उभी आहे इतक्या अ, मोठे लोकांबरोबर आणि माझी स्पीच ऑलरेडी झाली आहे. अनुपमजीने जे जे सगळं इतकी छान स्पीच दिली आहे माझ्यासाठी, <laughs> तर ह्याच्यानंतर मी काय बोलू, पण अ, अ, मैं इतना ज़रूर बोलना चाहूँगी कि आज मेरे लिए बहुत बड़ा दिन है, क्योंकि आज मेरी माँ जो है वो यहाँ पे बैठी है मेरे साथ.
मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते काजोलला हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार स्वीकारल्यानंतर मनोगत व्यक्त करताना काजोलने मराठीतून सगळ्यांना अभिवादन करत पुन्हा एकदा सगळ्यांचं मन जिंकलं. हिंदी भाषिक असूनही न अडखळता तिने मराठीतून केलेलं भाषण तुफान गाजलं. यावेळी काजोलसोबत तिची आई आणि ज्येष्ठ अभिनेत्री तनुजा देखील उपस्थित होत्या. तसेच या खास सोहळ्यासाठी काजोलने आईची साडी नेसली होती. वाढदिवस, पुरस्कार आणि सोहळ्याला आईची उपस्थिती असा अनोखा योग जुळून आल्याचा आनंद अभिनेत्रीने व्यक्त केला. जर तुम्ही काजोलचे चाहते असाल तर आम्हाला कमेंट करून सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.